या ठिकाणी पॅन तापलेला आहे, यात आपण तेल घालूया एक चमचा, थोडा कढीपत्ता घालूया, एक चमचा जिरे घालूया, एक चमचे मोहरी, लसूण घालूया, एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा आपण छान परतून घेऊया. कांदा छान परतून झालाय. यात आपण एक चमचा जिरा पावडर घालूया, एक चमचा धना पावडर घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा लाल तिखट घालूया. हे खूप तिखट आहे त्यामुळे अर्धा चमचा घातलाय. अर्धा चमचा गरम मसाला घालूया. हे आपण मसाले परत परतून घेऊया. यात आपण आता धुतलेला हा Sravan ghevda घालूया. याला बीन्स पण म्हणतात. हा मी पाव किलो घेतलेला आहे. दोन मोठे बटाटे त्याची साल काढून ती चिरून घेतली आहे. अर्धा चमचा मीठ घालूया. हे हिमालयन मीठ आहे, हे खूप छान असतं. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. यात आपण थोडंसं पाणी घालूया. यात आपण चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मला खूप आवडते. आणि आपण पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. तर यावरती आपण आता झाकण ठेवूया. दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया हे. दहा मिनिटं झालीत, आपण आता झाकण काढूया. पुन्हा एकदा हलवून घेऊया. तर ही भाजी आपली शिजली. हे बघा, शेंगदाण्याचं कूट घालूया पाववाटी आणि आपण मिक्स करून घेऊया. हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, तर हे नंतर घातलं तरी चालतं. आणि याला आता आपण फक्त दोन मिनटं ठेवायचं आहे. दोन मिनटं परत झाकून ठेवूया.
एक दोन मिनटं झाले तर आपण झाकण काढून घेऊया. तर हे बघा, या ठिकाणी आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. तर ही लंच बॉक्सला तुम्ही देऊ शकता मुलांना किंवा तुमच्या नवऱ्याला, किंवा तुम्ही घेऊन जाऊ शकता तुम्ही जर जॉब करत असाल तर. आणि घरातही बनवून खाऊ शकता आणि खूप टेस्टी अशी लागते. तर तुम्ही ही नक्की बनवून बघा. आपण आता गॅस बंद करूया. अगदी झटपट अशी बनवून तयार होते. तर तुम्ही ही रस्सा भाजी पण बनवू शकता आणि सुकी पण बनवू शकता. तर आज मी या ठिकाणी सुकी भाजी बनवली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.